नमस्कार, मी श्रेयश पांडे, JM विशेषमध्ये आपलं स्वागत आहे. निवडणुकीमध्ये जे गेली निवडणूक लोकसभेची, त्यामध्ये Congress आघाडीकडून पंतप्रधान पदासाठी दावेदार आणि लोकसभेचे विरोधी पक्षनेते खासदार Rahul Gandhi हे नेहमीच आपल्या अजब गजब वक्तव्यांसाठी चर्चेत असतात. सातत्याने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान Rahul Gandhi मतदारांना आकर्षित करण्यासाठी अजब गजब दावे सुद्धा करतात आणि त्या बाबतीतले त्यांचे व्हिडिओ समाज माध्यमांवर बऱ्याच प्रमाणामध्ये व्हायरल होताना आपण पाहिलं असणारच. अशाच प्रकारचं एक अजब गजब वक्तव्य Rahul Gandhi यांनी हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी प्रचार सभेमध्ये केलेलं आहे. काय वक्तव्य Rahul Gandhi यांनी केलं आणि याआधी सुद्धा Rahul Gandhi यांनी कोणती अजब गजब वक्तव्य आजवर कार्यक्रमादरम्यान केलेली आहे, त्यावरच आजच्या कार्यक्रमात नजर टाकणार आहोत. सुरुवात करूया आजच्या कार्यक्रमाला.
ये जो आपकी जलेबी है, अमेरिका में, जापान में अलग अलग रूप लेते हुए इसको दूसरे दूसरे देशों में जाना चाहिए।
हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय पक्षांचा जोरदार प्रचार सुरू आहे. अशातच Congress नेते, Congress चे खासदार Rahul Gandhi सुद्धा आपल्या पक्षाच्या उमेदवाराच्या समर्थनार्थ प्रचार सभा घेत होते आणि याच पार्श्वभूमीवर Rahul Gandhi सोनीपतमधील गोहाना येथे गेले होते. यावेळी येथील जिलेबी खाण्याचा मोह त्यांना आवरला नाही. Rahul Gandhi यांना गुहानाच्या जिलेबीची चव इतकी आवडली की त्यांनी त्यांची बहीण जी होती प्रियंका गांधी यांच्यासाठी एक बॉक्स विकत घेतला. तसेच या जिलेबीचा उल्लेखही Rahul Gandhi यांनी आपल्या जाहीर सभेत केला. या जिलेबीची चव त्यांना इतकी आवडली आणि या चवीचे कौतुक करताना Rahul Gandhi यांनी एक अजब गजब विधान केलं. ही जिलेबी देशभरात आणि जगभरात निर्यात केली पाहिजे असं त्यांनी म्हटलं. आपण आधी Rahul Gandhi यांनी जिलेबीबाबत काय विधान केलेलं आहे ते पाहूया.
कि ये जो आपकी जलेबी है पूरे हिंदुस्तान में जानी चाहिए और उसके बाद बाकी देशों में, अमेरिका में, जापान में अलग अलग रूप लेते हुए इसको दूसरे दूसरे देशों में जाना चाहिए। आज इनकी दुकान में कितने लोग काम करते हैं? इनकी दुकान में कितने लोग काम करते हो? मान लो इनकी दुकान में आज 100 लोग काम करते हैं, तो अगर इनकी जलेबी बाकी हिंदुस्तान में जाएगी, बाकी दुनिया में जाएगी, तो शायद उनकी फैक्ट्री में एक दिन 10,000, 20,000, 30,000, 50,000 लोग काम कर सकें।
जिलेबी व्यवसायाच्या बाबत बोलत असताना Rahul Gandhi यांनी प्रचार सभेमध्ये हे वक्तव्य केलेलं आहे. Rahul Gandhi यांनी हे वक्तव्य एका स्थानिक व्यापाराच्या उन्नतीसाठी आणि विकासासाठी केलं असलं तरीही जिलेबी हा निर्यात करता येण्यासारखा पदार्थ नाही हे Rahul गांधींना लक्षातच येत नाहीये. कसं ते पाहूयात. जिलेबी गरमागरम खाण्याचा संकेत आहे. गरम गरम जिलेबीची चव काही औरच आहे. थंड जिलेबी बेचव असते, ती सहसा कुणी खात नाही. जिलेबी निर्यात होताना थंड पडेल आणि बेचव होईल, म्हणूनच जिलेबी निर्यात होत नाही. Rahul गांधींना निर्यात प्रक्रिया कशी असते तेच ठाऊक नाही. दरम्यान Rahul Gandhi यांनी जिलेबी संदर्भात हे जे वक्तव्य केलं त्यानंतर आम्ही स्थानिक लोकांशी या संदर्भात चर्चा केल्या. जनमताच्या काय भावना आहेत, त्यांना काय वाटतं या Rahul गांधींच्या वक्तव्यानंतर पाहूयात.
बुधा हलवाईकडे गेले कमीत कमी 20-25 वर्षे येतो इथे. आम्ही लाईनीत उभं राहून अगदी जिलबी खरेदी केलेली आहे आणि गरम गरम जिलबी खाण्याची मजा म्हणजे आम्ही इव्हन घरी पण जायचं वाट बघत नाही, इथेच जिलबी खातो. जी मजा गरम जिलबी खाण्यात आहे ती घरी नेऊन खाण्यात मजा नाही आहे. Rahul गांधींनी अतिशय योग्य सल्ला दिलेला आहे. त्यांनी जरूर एक्सपोर्टमध्ये प्रमोट करावा. आपल्या इथल्या लोकल व्यापाऱ्यांनाही त्याचा फायदा होईल.
आम्ही पण आता आम्ही दोघं इथे जातो म्हटलं 20-25 वर्ष गेले आम्ही गरम जिलबी खातोच आहे. आणि एक्सपोर्ट करायचं म्हटलं आता आमची मुलं पण फॉरेनमध्ये राहतात, त्याच्यामुळे इथे नेऊन जर तिकडे जर हे मिळालं खायला मुलांना तर केव्हाही चांगलीच गोष्ट आहे ना, त्यामुळे एक्सपोर्ट व्हावी. चवमध्ये तर थोडीफार फरक होणारच ना, पण तरी ही जी क्वालिटी आहे ती तिकडे मिळणारच नाही, त्यामुळे जरूर एक्सपोर्ट व्हावं असं आमची पण इच्छा आहे. इथे खाण्यात तर मजा आहेच, पण आमच्या मुलांना पण इथली चव तिकडे मिळेल जर तिकडे मिळालं तर, त्यामुळे एक्सपोर्ट व्हावं केव्हाही.
भारतातली जिलेबी ही विदेशामध्ये निर्यात करावी या संदर्भातलं मत Rahul Gandhi यांनी मांडलं. त्यावर जनमानसाच्या काय भावना आहेत, त्यांचं काय मत आहे हे आपण जाणून घेतलं. मात्र त्यामध्ये उल्लेखनीय बाब या आपण ऐकली असणार तर ते होती की गरमागरम जिलेबी खायला जो आनंद येतो तो अजून कुठेही येत नाही. दरम्यान Rahul Gandhi यांनी ज्या जिलेबीच्या चवीचे कौतुक केले त्या जिलेबीची खासियत काय आहे तेही पाहूयात. गोहानाची जिलेबी ही हरियाणामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. जवळच्या शहरातून लोक इथे जिलेबी खायला येतात.
1 किलोमध्ये फक्त 4 जिलेबी इथे मिळते. 1958 मध्ये लाला मातुराम यांनी गोहाना येथे हे जिलेबीचे दुकान उघडले होते. आज 66 वर्षांनंतर मातुराम यांची तिसरी पिढी या व्यवसायामध्ये आहे. या जिलेबी देशी तुपात बनवल्या जातात आणि एका जिलेबीचे वजन 250 ग्राम इतकं असते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही या जिलेबीची चव चाखली आहे. सणासुदीच्या काळामध्ये एका दिवसामध्ये 2000 किलो जिलेबी विकली जाते असा दावा या व्यावसायिकाने केलेला आहे. 1 किलो जिलेबीची किंमत 300 रुपयापर्यंत आहे. हरियाणामध्ये प्रचार सभेमध्ये बोलत असताना जिलेबी निर्यात संदर्भात Rahul Gandhi यांनी अजब गजब वक्तव्य केलं. Rahul Gandhi ज्यावेळी भारत जोडो यात्रेमध्ये होते त्यावेळी पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारला असता त्यावेळी सुद्धा त्यांनी एक अजब गजब विधान केलेलं होतं. Rahul Gandhi सातत्यानं अशी अजब गजब विधानं करत असतात, त्यावर नेटकरी फार वेगवेगळ्या प्रतिक्रिया देत असतात. भारत जोडो यात्रेसंदर्भात काय विधान Rahul गांधींनी केलं ते पाहूयात.
Rahul Gandhi आपके दिमाग में है, मैंने मार दिया उसको, वो है ही नहीं, मेरे माइंड में है ही नहीं, गया वो गया। जिस व्यक्ति को आप देख रहे हो वो Rahul Gandhi नहीं है, वो आपको दिख रहा है। बात नहीं समझे आप, हिंदू धर्म को पढ़ो थोड़ा।
Rahul Gandhi एका प्रचार सभेमध्ये महागाईबद्दल बोलत होते, त्यावेळी त्यांनी कणिक 40 रुपये लिटर झाली असं विधान केलं होतं. पाहूयात.
महंगाई, मेरे पास आंकड़े हैं। 2014 में एलपीजी का सिलेंडर 410 रुपए का था, आज 1050 रुपए का है। पेट्रोल 70 रुपए लीटर, आज तकरीबन 100 रुपए लीटर। सरसों का तेल 90 रुपए लीटर, आज 200 रुपए लीटर। दूध 35 रुपए लीटर, आज 60 रुपए लीटर। आटा 22 रुपए लीटर, आज 40 रुपए लीटर केजी।
Rahul Gandhi एका सभेमध्ये कोका कोला कंपनी संदर्भात बोलत होते. मॅकडॉनल्ड्स कंपनी आणि कोका कोला कंपनी कुणी सुरू केली याबाबत माहिती देत असताना Rahul Gandhi यांनी काय माहिती दिली होती पाहूयात.
Coca Cola company का नाम सुना है आपने? यहां पर कोई व्यक्ति है जिसने कोका कोला कंपनी का नाम नहीं सुना हो? सबने सुना है? अब आप मुझे बताओ, कोका कोला कंपनी को किसने शुरू किया? कौन था ये? कोई जानता है? मैं आपको बताता हूं कौन था। कोका कोला कंपनी को शुरू करने वाला एक शिकंजी बेचने वाला व्यक्ति था। वो अमेरिका में शिकंजी बेचता था, पानी में चीनी मिलाता था। उसके एक्सपीरियंस का आदर हुआ, हुनर का आदर हुआ, पैसा मिला, कोका कोला कंपनी बनी। मैकडोनल्ड्स कंपनी का नाम सुना होगा आपने? मैकडोनल्ड्स कंपनी का नाम सुना, सब जगह दिखती है मैकडोनल्ड्स कंपनी। इसको चालू किसने किया, क्या करता था वो, कोई बता सकता है मुझे? ढाबा चलाता था, ढाबा चलाता था। आप मुझे हिंदुस्तान में वो ढाबा वाला दिखा दो, वो ढाबा वाला दिखा दो जिसने कोका कोला कंपनी बनाई हुई। कहां है वो?
देशामध्ये ज्या वेळेला 2014च्या लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आणि प्रचार सुरू होता त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्यावेळेला प्रचार सभा घेत होते त्यावेळेला ते Rahul Gandhi यांचं नाव न घेता एक विशेष नावाने त्यांना संबोधत होते, ते नाव म्हणजे पप्पू। Rahul Gandhi यांना पप्पू म्हणून संबोधले जात होते आणि त्यावर बरीच चर्चा झाली होती आणि नेटकऱ्यांनी सुद्धा वेगवेगळ्या टीका टिप्पणी त्यावर केलेल्या होत्या। त्यावर Rahul Gandhi यांनी स्वतः लोकसभेमध्ये भाषण देताना वक्तव्य केलेलं होतं। त्यावेळेला Rahul Gandhi काय म्हणाले होते पाहूयात।
ये हमारे देश का इतिहास है और मेरे अंदर, आपके अंदर मेरे लिए नफरत है, आपके अंदर मेरे लिए गुस्सा है, आपके लिए मैं पप्पू हूं, आपके लिए मैं अलग अलग गाली दे सकते हो, मगर मेरे अंदर आपके खिलाफ इतना सा भी गुस्सा, इतना सा भी क्रोध, इतनी सी भी नफरत नहीं है। मैं Congress हूं और ये सब Congress हैं और Congress ने और इस भावना ने इस देश को बनाया है। इस बात को आप कभी मत भूलिए और ये भावना आप सबके अंदर है।
शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे ही भावना घेऊन शेतकऱ्यांपुढे विकासाचा दृष्टिकोन मांडत असताना Rahul Gandhi यांनी एक अजब गजब विधान केलं होतं। हे इंटरनेटवर चांगलंच गाजलेलं होतं। ते विधान म्हणजे आलू आणि सोनं, एक अशी मशीन बनवणार त्यात आलू टाकलं तर सोनं निघणार। या संदर्भात Rahul Gandhi यांनी जे विधान केलेलं होतं त्या संदर्भात इंटरनेटवर अनेक मीम्स बनल्या। त्यानंतर हा व्हिडिओ समाज माध्यमावर चांगलाच व्हायरल सुद्धा झालेला होता। काय तो व्हिडिओ आहे पाहूयात।
यहां पे तुम्हारे खेत से पैसे नहीं बन रहे हैं, वो देखो चांद है, उस पे मैं तुम्हें खेत दूंगा। आने वाले समय में वहां तुम आलू उगाओगे, वहां मैं मशीन लगाऊंगा, ऐसी मशीन लगाऊंगा, इस साइड से आलू घुसेगा, उस साइड से सोना निकलेगा। इस साइड से आलू डालो, उस साइड से सोना निकालो। इतना पैसा बनेगा आपको पता नहीं होगा क्या करना है पैसे का।
Congress चे खासदार Rahul Gandhi यांना त्यांच्या तोंडी चुकांमुळे आणि चुकांबद्दल ओळख मिळालेली आहे. विशेष म्हणजे 2014 मध्ये नरेंद्र मोदींनी पदभार स्वीकारल्यापासून राहुल गांधींच्या संसदीय वक्तव्य त्यांचे सातत्यानं चर्चेत राहिलेले आहेत. येथे काही उल्लेखनीय घटना सुद्धा घडलेल्या आहेत, त्या आपण पाहिल्या, वेगवेगळी त्यांची विधानं पाहिली, त्यावर नेटकऱ्यांनी वेगवेगळ्या प्रकारे आनंद लुटला आणि टीका टिप्पणी सुद्धा केलेली आहे. आताच हरियाणामध्ये निवडणुका होणार आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहे, प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि त्यामध्ये प्रचार सभेत बोलत असताना त्यांनी एक अजब गजब विधान केलेलं आहे. गरमागरम खाणारी जिलेबी, जो गरमागरम खाल्ला जातो तो पदार्थ, त्याची निर्यात करावी अशा संदर्भातलं हे अजब गजब विधान Rahul Gandhi यांनी केलंय.